हॅलो, नमस्ते, गुड इव्हिनिंग. तर पाहुणे आलेले आहेत आणि बड्डेची झालेली आहे तयारी. माझा लुक बघायचा आहे. त्याच्यानंतर वैष्णवी पण येईल लगेचच, ती आवरते. तर तिचा पण लुक, आमच्या दोघींचा सासू सुनेंचा लुक कसा आहे तो सांगायचा. बघा, ही आली वैष्णवी बाळाची मम्मी, दादाची मम्मी. तर बघा, आम्ही आता इथे सुरुवात झालेली आहे बड्डेला आणि ह्या आहेत आमच्या दोन गोड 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 अशा नाती. तर नावं तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत की नावं सुचवायचे आहेत. आम्ही ठेवलेले आहेत, पण अजून आमचं नक्की ठरलेलं नाही आहे, त्याच्यामुळे नावं पण आम्हाला सांगायचे आहेत आमच्या गोड पाऱ्यांचे. तर बघा, ह्या अशा झालेल्या आहेत. बघा, आता ह्या 26 तारखेला 2 महिन्याच्या होतील आणि ती बसलेली आहे ती या गोड पाऱ्यांची आत्या आणि आत्याची मुलगी नित्या. तर बर्थडे सेलिब्रेशन थोड्याच वेळात सुरू होणार आहे. तर तुम्हीही आमच्याबरोबर बर्थडे सेलिब्रेशनचा आनंद घ्यायचा आहे. आणि हे सेलिब्रेशन आहे ना, हे कुठल्याही हॉलवरती नाही आहे, तर डायरेक्टली शेतावरती, वस्तीवरती आहे हे सेलिब्रेशन. तर तुम्हाला कसं वाटतंय नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि आमच्या ज्या गोड गोड पाऱ्या आहेत त्या पण कशा वाटल्या त्या पण सांगायच्या आहेत. तर जवळून मी जास्त फोटो वगैरे काय तुम्हाला दाखवणार नाही आहे, सध्या घरून परमिशन नाही आहे, त्याच्यामुळे लांबूनच दाखवते जरा. नंतर थोड्याशा मोठ्या झाल्या ना तर मग मी तुम्हाला दोघींचे फोटो शेअर करणार आहे, पण नाव मात्र नक्की सुचवायचं आहे. ह्या आहेत माझ्या नणंदबाई आणि त्यांनी आणलेलं आहे, म्हणजेच त्यांची ही मुलगी आहे मनीषा, तर त्यांनी आणलेलं आहे गिफ्ट. दोघींनाही गिफ्ट आणावं लागतं आहे सध्या, कारण का दोन दोन बाळं आहेत ना जुळे, त्याच्यामुळे दोघींनाही गिफ्ट घ्यावं लागतं आहे सगळ्यांना. तर बघा, अशा पद्धतीने आता सुरुवात होत आहे बर्थडेला. तर त्याच्या अगोदर जास्त माझ्या छोट्या छोट्या बाळांचे लाड चालू आहेत. तर ही ना जे बँगल्स म्हणजेच कडे म्हणतात आमच्या इकडे ह्याला, तर ती घालून बघते त्यांना येत आहे की नाही. बरेचसेच कड्यांचे जोड आलेले आहेत, 5 ते 10. तर एक एक करून प्रत्येकाला बरं वाटावं म्हणून आम्ही ते घालत आहोत.
घ्या, चला हो, तुम्ही घ्या. आधी बाई घ्या.
धर.
वळ होणार झाले ना, उरकून घ्यायचं पटपट म्हणजे केक कापा.
तेच जाय ना. अरे ते तांदूळ आहे दादा. तांदूळ तो.
तिला उभं नाही, तिचं लक्ष दुसरीकडे, गाडीवर लक्ष आहे.
आता काय परत तुमचे काढू फोटो. जाऊ द्या आता असं.
बोलली इकडं मग. बस ना. का बोलली तुझी? तू कितवीला गेली? फोर्थला गेली का?
इकडे समोर बघा.
भरपूर झाले. नाही ना अजून वॉच टाइम कमी आहे जरासा. वॉच टाइम कमी आहे.
हा, चला दोघं जण कापा. हॅपी बर्थडे टू you करा. हॅपी बर्थडे त्याला ताट, त्याला ताट, हा ताट त्याला, ताट त्याला, ताट त्याला.
तर इकडे झालेला आहे दादाचा केक कापून आणि दादा आता खेळत आहे रिमोटची गाडी. आता दादा त्याच्याच नादी लागलेला आहे आणि बाकीच्यांनी सगळ्यांनी जेवायला जायची तयारी केलेली आहे. चिकन बिर्याणी आहे ते तर तुम्हाला माहीतच. तर लास्टला आम्ही सासू सुनेनी थोडेसे फोटोशूट केलं. तर ही आहे सूनबाई माझी वैष्णवी, मोठी सून. आणि आमचा लुक कसा वाटला ते पण सांगायचं आहे कमेंट करून. आणि आमचा शेतावरचा बर्थडे सेलिब्रेशनची पार्टी कशी वाटली ते पण सांगायचं आहे. गोडपाऱ्यांचे नावं पण सुचवायचे आहे कमेंट करून. भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.